अगं माणसे, आज धुरड आहे पण आपण आज रंगच नाही आणले.
अरे विवेक, मग आणू की छान छान रंगाने खेळू दुर्वाड.
पण माणसे, माझ्याकडे पैसेच नाही, कसं आणायचं रंग?
माझ्या म्हणू नका, माझ्या चॉकलेट खायला पाहिजे नाही. चटणो, मला माहित होतं रे तुमच्याकडे पैसे नाहीत म्हणून म्हणून मी माझ्या आजोबाच्या खिशातले पैसे चोरून आणलेत.
वा माणसे वा, एकच नंबर काम केलं. चला आता रंग आणाय जाऊ.
मला रंग खेळायचं नका, मी माझ्या माझ्या घरी चालले. जाऊ दे विवेक, त्या बुटक्या बाहुलीला आपण दोघंच धुरवड खेळू.
हो माणसे, जाऊ दे त्या ह्यांच्याला, चला आपण रंग आणू.
बोला लेकरांनो, काय पाहिजे?
दारू, दारू पाहिजे, दारू.
अरे बेवड्याच्या लेकरा, तुला काय ही दारूचं दुकान दिसायलंय का? ही किराणा दुकान आहे, किराणा. इथं राशन आणि होळीचे रंग भेटतेत.
अगं डोळ्यात की गुड्डी, तुला माहिती आहे नाही तर रंग भेटतोय म्हणून मग काय गरज आहे काय पाहिजे म्हणून विचारायची? आता होळीचे दिवस चालू आहेत, मग तुला कळू नाही काय मी कशाला आला तिथं?
ए गुड्डे, इतका खतरनाक खतरनाक मला बेतरप एकदम डेंजर डेंजर मला रंग दाखव.
बरं बरं, ही बघा, ही एकदम साधा रंग आहे. ह्यानं तोंडावर काही परिणाम होत नाही आणि तोंड धुतल्या धुतल्या रंग निघून जात या.
अगं डोळ्यात की गुड्डी, आम्हाला असले हलके फुलके रंग नको दाखवू. असे कलर दाखव गुड्या की कमीत कमी दहा वर्ष तोंडाला लावलेला कलर निघून आहे.
दाखवू का मग सिल्वर कलर? त्यांनी काळे गोरे भुरे सगळे लोक एकदम स्टीलच्या भांड्यासारखे चमकत येत आणि कलर पाच पाच दिवस अजिबात तोंडाचा निघत नाही.
मग काय कर गुड्डे, हे जे पॅकेट पॅक कर आणि ह्याच्यापेक्षा दुसरा डेंजर कलर दाखव.
ह्याच्यापेक्षा खतरनाक कलर, थांबा. ह्याव का, ही घ्या मग अंडे. बाबा, ही अंडे गंडे जर तुम्ही समोरच्या डोक्यात फोडले तर असला बेकार वास येतोय, असला बेकार वास येतोय, विचारूच नका. मग टक्कल केलं तरी पण ह्या अंड्याचा वास जात नाही.
हा, हे भारी आहे बघ गुड्डे, हे शंभर अंडे पॅक कर आणि ह्याच्यावर जास्त डेंजर डेंजर दुसरा कलर दाखव.
हा, एक कलर आहे बघा, ह्या सगळ्यांचा बाप आहे.
कुठे आहे दाखव की मग लवकर.
बरं थांबा.
याव का ही हाय गटर कलर, ही एकदम काळ्या काळ्या गटारातून आणला या. पण लक्षात ठेवा, ही कलर दुसऱ्याला लावताना मास्काचा वापर करा, कारण ह्याच्या वासानं मरण्याचा जास्त चान्स आहे बाबा. पण ही गटारी कलर जर तुम्ही दुसऱ्याच्या अंगावर टाकला तर ती माणूस सहा महिन्यामध्ये कसंच कोमातून बाहेर येत नाही, ह्याचे मी तुम्हाला गॅरंटी देते.
डोळ्याच की गुडे, ही गटारी कलर शंभर किलो पॅक कर.
आणि डोळ्यात के गुडे, ह्याच्यापेक्षा अजून एक खतरनाक खतरनाक कलर दाखव.
बरं थांबा, हे घ्या मग काचकुरा कलर. ही जर तुम्ही समोर त्याच्या अंगावर टाकला की ती आठ दिवस असं खाजीत आहे असं खाजीत आहे की माकडावानी दवाखाना केल्याशिवाय काय ती खाजवणार राहत नाही बघा.
डोळ्यात के गुडे दी मग सगळं पॅक करून.
धरा.
ए, सोड विवेक. ए विवेक, दी पैसे. अरे दे की. धर. चल रे. आजी, ओ आजी, तुमची एंजल कुठे आहे वा?
का- काय काम आहे तिच्याकडं?
धुरवड खेळायची या.
काय तुमच्यावानी मोकळे आहे का? निघाले अंडे बिंडे कलर बिलर घेऊन धुरवट खेळायला.
अगं माणसे, ह्या आजीला कसं काय कळालं आपण अंडे बाहेर ठेवलीत की?
आजी, तुम्हाला कसं कळालं वा आमच्याकडं अंडे गटार काचकूर आहे म्हणून?
हा? गटार बी आणते का ह्या वर्षी? पुढच्या वर्षी तर गोबी आणता holi खेळायला.
हे माणसे, गपच का तू. अहो आजी, आम्हाला काय धुरवड नाही खेळायची, आम्हाला एंजल सोबत अभ्यास करायचा. एंजल कुठे आहे? सांगा आम्हाला.
मला शिकवायला लागलाव का? अरे तुम्ही पेपर दिवशी शाळेत जात नाहीत आणि आज तुम्ही अभ्यासाला निघालाव का? मला काय तुम्ही येडं बिडं समजायला का काय?
हो आजी, पन्नास टक्के.
हे माणसे, गप नाही तर एका बुकीत जात पडेल तुझी.
चोख एंजल आली विवेक. हॅपी holi एंजल.
अरे लेकरायला रिकाम टेकड्या गावात सोडलेले, आता काय तिचा जीव घेताव का? सोडा त्या लेकराला.
माणसे, घे बाहेर होला. गोळस. अगं माणसे, हिच्या पॅन्टीत लवकर काचकूर टाक.
अरे काचकूर बाहेरच राहिला, तू हिच्या डोक्यात अंडा टाक.
अगं माणसे, अंडा बी बाहेरच राहिले की.
माझ्या डोक्यात अंडा नको फोडू. माझ्या डोक्याच्या केस गमावत आहेत रे. तुला कुठं हात केस आले ग, लईच नाटकं करतीस.
माणसे उघड लावू का तोंडाला?
Mission complete.
सोडा रे माझ्या लेकराला, नाही तर एका एकाला फड्यानंच उडवीन.
याचा बदला घे, घरात घुसून बदला घ्या ना.
बदला पुन्हा घे आणि आधी बादली भरून डोक्यावर पाणी ओतून घे.
विवेक, चल पटकन इथून.
अरे चिंदी तर लेकरायनो इकडे कुठं बोंबलत फिरायला लागला होय रे.
आवाज आम्ही झुरळ खेळायला चाललो.
बरं बरं खेळा, पण जरा कमी खेळा.
विवेक, म्हातारीवर अटॅक.
अरे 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 मला कशाला लावायला लागला ही कलर फिलर म्हाताऱ्या माणसाला? अरे मी काय तुमची एवढी हाय वाय रे, मला कलर घुरशीलाय तुम्ही.
म्हाताऱ्याच्या साडीत काचकून टाक माणसे.
अगं माया,
विवेक, म्हातारीच्या बघण्याने त्यात ग्लास.
अरे अरे सोडा रे मला. अरे मरण रे मी. अगं माया, काय लावलंय रे ही मला? अरे सोडा रे, नाही तर मी जागेवर जीव सोडीन बघा.
माणसे, म्हातारीच्या डोक्यात दिंडू टाक.
अरे, खाऊ काय मी तुम्हाला नीट सांगायला, मला जाऊ द्या नाही तर मी जागेवर जीव सोडून देईन बघा.
म्हातारी, आम्हाला माहिती आहे तू तुझ्या घरच्याचा जीव घेतल्याशिवाय तू काय तुझा जीव सोडित नाही.
माणसे, पळ लवकर इथून, कसा म्हातारी खरंच जीव सोडून द्यायची.
हरामखोर आहे होय. थांबा, एका एकाचा का नाही वाटच लावते बघा तुम्ही.
ए माणसाने विवेक इकडं काय करायला लागलात?
फटाके फोडायला लाव.
अगं माणसे, धुरवडीला फटाके काय तुझ्या बापानं फोडले होते का? धुरवडीत रंग खेळतेत.
एवढी तर अक्कल आहे ना, मग हजार प्रश्न कशाला विचारायला लाव?
अरे खेकड्यानो, पाणी नका सांडू.
हो, मी पाणी साठवल्याला मी सांडायले.
कसं साठविलच पाणी?
एक महिना झाला मी आंघोळ नाही केली, तीच पाणी मी सांडायले.
ह्या रंगाने शरीरावर परिणाम होते, केमिकल असते ह्याच्यामध्ये.
का ग पिगळे, तुझा नवरा तीन टाइम दारू पितोय तेव्हा त्याच्या शरीरावर नाही का होत परिणाम? नवऱ्याला दारू प्यायला पैसे काढू काढू देतीस.
चांगलं सांगितलं की राग येते तुम्हाला.
ए ज्ञानावाले बाय, तुझ्या ज्ञानाचं एक पुस्तक छाप आणि ऐकून टाक.
तर नाहीत रे बाबा तुम्ही कधी.
तुम्ही तुमचे लेकरं सुधरावा, आम्ही असेच बरे आहेत नोकर.
नुसतं खाऊन वाया गेलात तुम्ही.
तुम्ही काय तीर मारलाय?
विवेक, आत्या.
हॅपी holi.
अरे अरे, शहाण्या माणसाला कलर लावित असतात का?
बुरा न मानो holi है.
विवेक, सांडपाणी, धुण्याचं पाणी टाक ह्यांच्या अंगावर.
सांडपाणी आणि धुण्याचं पाणी, असल्या पाण्याने कोण holi खेळतंय?
करामती माणसाचा पॅटर्न नाही.
माणसे शेण टाकू ह्यांच्या अंगावर.
तुझ्या बापाने शहाण्यानं holi खेळली होते का रे भाड्या?
माझ्या बापाला ठरवतो तुम्ही. माणसे आणखी काटले आणि टाक ह्यांच्या अंगावर.
अय्यो, किती घाण आहे ही. कुठं आणली असली प्युअर गटारी?
विवेक, पळ इथून.
आजचा दिवस जाऊ द्या आता. इथून पुढे तुम्ही मला निसता दिसता रॉकेटला बांधून आबाळातच उडविते. अगं चल की आता, का अजून ब्यागाड खायचं उरलं या.
विवेक, धर याला.
हे लेकरांना सोडा मला. तुम्ही जर मला कलर लावा तर मी माझ्या बहिणीला नाव सांगेन.
तू तुझ्या बहिणीला नाव सांगतोस होय? सांग मग, आम्ही तुझ्या बहिणीला बी कलर लावू.
होय, मी खरं सांगेन बरं का माझ्या बहिणीला नाव.
सांग सांग, तुझ्या बहिणीला नाव सांग.
लाव, मीच आहे त्याची बहीण.
अगं अगं बहिणी, आम्ही उग मजाक करीत होतो ग, उग उग मजाक मजाक.
नाही नाही, लाव की कलर लाव.
अगं उ- म- मजाक मजाक अं.
अगं लाव लाव.
अगं लावला असता कलर, पण आमच्या कलर कलर संपलाय.
लहान लेकरू बघून भाड्यानं दादागिरी करता होय? चल रा.
माणसे, तुझ्या बहिणीला. विवेक, त्या बहिणीच्या डोक्यात अंडे फोड.
अगं माणसे, ते एंजलच्या घरामागं अंडे राहिले नाही का?
बर का भाऊ माझ्या सोबत आहे म्हणून फायदा उचलायला लाव का तुम्ही?
holi है, बुरा न माना. अय बारक्या भावा, बस माझ्या बहिणीच्या काकाला आणि जा घरी. चल विवेक.
भाड्यानं एक एक भेटा रा, मग सांगते तुम्हाला कसं असतंय ती.
ये मोठ्या बहिणी, घे की बारक्या भावाला काकला आणि जा घरी. उगाच कशाला माझ्या नादाला लागायली.
तुझ्या तर आता.